ब्राह्मण किंवा ब्राह्मणवाद्यांनी आपल्या ब्राह्मण किंबहुना वैदिक धर्माला, आपल्या वैदिक धर्माला किंवा ब्राह्मणी धर्माला बाराव्या शतकात मोगलांनी दिलेली हिंदू नावाची शिवी, हिंदू असं आपल्या वैदिक आणि ब्राह्मणी धर्माचं नामां नामांक नामांतर करून आपल्या वैदिक धर्माला हिंदू असं नाव देऊन त्या वैदिकाचं नामां नामांतर करून बहुजन समाजाला हिंदू धर्माच्या नावाखाली गुलाम केलं. तो धर्म म्हणून बहुजन समाजावर थोपवला गेला आणि त्या बहुजन समाजावर जी जो हिंदू म्हणून आपला ब्राह्मणी धर्म बहुजन समाजावर ब्राह्मणवाद्यांनी थोपवला गेल्या थोपवला गेला त्या हिंदू धर्माचा किंवा हिंदुत्वाचा रंग किंवा निशाण हे भगवा ध्वज नाही. भगवा ध्वज हा हिंदू धर्म किंबहुना हिंदुत्वाचा ध्वज नाही, तो रंग नाही, तर भगवा हा भगवान बुद्धाचं प्रतीक आहे. भगवान बुद्धाच्या धम्माचं तर निशाण आहे. भगवान बुद्धाच्या अंगावरच्या चिवरांचं, भगवान चिवराचं आणि बौद्ध भिक्खूच्या चिवराचा तो रंग आहे. त्याग आणि बलिदानाचं प्रतीक आहे, हे सत्य आहे. तरीही आम्हाला गर्वसे कहो हम हिंदू हे म्हणून भगवा ध्वज, हिंदू धर्माचा ध्वज घेऊन गर्वसे कहो कहो हम हिंदू हे हिंदू हे असं आम्हाला आमच्या गुलामीचा गर्व बाळ गर्व बाळगवायला लावणारी इथली ब्राह्मणी धर्मसंस्कृती आहे. आणि त्या ध्वजात ध्वज, भगवा ध्वज हा हिंदू धर्माचा ध्वज नाही किंवा ब्राह्मणी धर्माचा ध्वज नाही, तो हिंदुत्वाचं प्रतीक नाही, ते भगवान बुद्धाच्या चिवराचं ते प्रतीक आहे, ते निशाण आहे. भगवा, भगवान, भगवा म्हणजे भगवा आणि वान म्हणजे रंग, भगवा रंग हे भगवान भगवान बुद्धाच्या नावावरून ते बौद्ध भिक्खूचं, बौद्ध भिक्खूच्या चिवराचा रंग आहे, तो धम्माचं ते प्रतीक आहे, ते भगवान बुद्धाच्या बुद्धत्वाचं ते प्रतीक आहे, तो धर्माचा तो निशाण नाही. धम्मा भम भगवान बुद्धाच्या धम्माचं ते प्रतीक आहे. भगवान बुद्धाच्या नावावरून तो रंग आहे भगवान बुद्ध, भगवा आणि वान म्हणजे रंग आणि भगवान भगवान बुद्ध या नावावरून, या विचारावरून, या धम्मावरून भगवा ध्वज झाला आहे. तो हिंदू धर्माचं प्रतीक नाही, ते धम बौद्ध धम्माच्या बुद्धत्वाचं ते प्रतीक आहे. छत्रपती शहाजीराजे यांनी कर्नाटकातून महाराष्ट्रामध्ये बाल शिवाजी आणि जिजाऊंना यल्ल्या मांगाची हवाली करून जो हातात बाल शिवाजीच्या हातात तो भगवा ध्वज दिला, तो हिंदू धर्माचा ध्वज नव्हता, तो भगवान बुद्धाचा ध्वज.
बाल शिवाजी आणि जिजाऊच्या जिजाऊ मातेच्या जिजाऊ मातेच्या हाती देऊन कर्नाटकातून बाल शिवाजी आणि माता जिजाऊ यांना महाराष्ट्रात पाठवलं. ते यल्ल्या मांगाचे हवाले देऊन पाठवलं. तो ध्वज भगवान बुद्धाचा होता, तो हिंदू धर्माचा नव्हता. वारकरी संप्रदाय हा बुद्धांचा संप्रदाय आहे आणि वारकरी संप्रदायाचा जो ध्वज आहे तो भगवान बुद्धाचा ध्वज आहे. वारकरी संप्रदाय हिंदू धर्माचा संप्रदाय नाही, त्यामुळे वारकरी संप्रदायाचा ध्वज ही हिंदू धर्माचा ध्वज नाही, किंबहुना ब्राह्मणी धर्माचा तो ध्वज नाही. कारण वारकरी संप्रदाय हे भगवान बुद्धांचा धम्मा धम्माचा तो संप्रदाय आहे. वारकरी संप्रदायांचा संप्रदायाचा जो भगवा ध्वज आहे तो भगवा भगवान बुद्धाच्या धम्माचा तो ध्वज आहे, धम्माचं ते निशाण आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या लढ्याचं ते स्वराज रयतेच्या लढ्याचं ती ध्वज निशाण होते, भगवा ध्वज हे वारकरी संप्रदायातून घेतलेला ध्वज आहे, तो भगवान बुद्धांच्या धम्मातून घेतलेला ध्वज आहे. म्हणजे बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या स्वराज्याच्या लढ्याचं प्रतीक हे हिंद भगवा ध्वज हा ह्या हिंदू धर्माचं ते निशाण नसून भगवान बुद्धाच्या बुद्धत्वाचं ते प्रतीक आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून ज्या धर्माचा ज्या धर्माला धर्मग्रंथ नाही, ज्या धर्माचा ध्वज नाही, ज्या धर्माचा संस्थापक नाही, असा बाराव्या शतकात मोगलांनी दिल हिं दिलेली शिव्या आमचा धर्म म्हणून ब्राह्मणाने आमच्यावरती थोपवला की ज्या हिंदू धर्माचा धर्मसंस्थापक नाही, त्या हिंदू धर्माचा कुठला धर्मग्रंथ नाही, त्या हिंदू धर्माचा ध्वज सुद्धा नाही, ध्वज सुद्धा आमचं ध धर्माचाच धर्माचाच निशाण घेतलेला आहे. असा का असा ब्राह्मणी वर्चस्वाचा वर्चस्वासाठी, वैदिक धर्माचं वर्चस्वासाठी ब्राह्मणी धर्माचं वर्चस्व आणि गुलामी तिथला बहुजन समाज, तिथला भारत देश राहावा याच्या पाठीमागचं हे षडयंत्र आहे. आणि त्या भग हिंदू धर्माच्या जी ब्राह्मणी धर्माचं रूपांतर करून हिंदू असं नाव केलं, ते हिंदू धर्माचा ध्वज हा भगवा ध्वज नाही, हिंदुत्वाचा तो ध्वज नाही, ते बुद्धत्वाचं ते प्रतीक आहे. आणि म्हणून इथली माती बौद्ध धर्मी माती आहे, हा देश हिंदू धर्मही नाही, हा देश प्रबुद्ध बौद्ध भारत ही भारताची खरी ओळख आहे. इथली माती ही बौद्ध धर्मही संस्कृती आहे, इथली माणसं बौद्ध धर्मी लोक आहोत, हा देश बुद्धांचा आहे. म्हणून बौद्ध धर्माचं पुनर्निर्माण करणं, बौद्ध भारताचं पुनर्निर्माण करणं आणि इथल्या माणसाला बाबा तुम्ही हिंदू नाही तर तुम्ही मूळचे बौद्ध आहे याची जाणीव करून देण्यासाठीच चला आपल्या बुद्धाच्या घरी हे अभियान आहे. म्हणून चला आपल्या बुद्धाच्या घरी हे अभियान हे केवळ धार्मिक किंवा धर्मांतराचं अभियान नाही, तर चला आपल्या बुद्धाच्या घरी हे अभियान हे भारतीय स्वातंत्र्याची खरी चळवळ आहे.
म्हणूनच मातंग समाज पावणे दोनशे वर्षापूर्वी मातंग समाजातील या देशातील पहिली विद्यार्थी असणारी आमची मुक्ता साळवे आपल्या निबंध लिहिताना म्हणते की आम्ही धर्म नसणारी माणसं, आम्ही धर्म नसणारी माणसं, आम्हाला धर्म नाही, हिंदू आमचा धर्म नाही आणि त्याचं आम्ही धर्म नसणारी माणसं. आणि त्याचं उत्तर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लाखो अनुयायाला बरोबर घेऊन चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला बौद्ध धर्माचा स्वीकार करून धम्मक्रांती केली. आणि महामानव डॉक्टर बाबा वैश्विक प्रणते राष्ट्रनिर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला केलेली धम्मक्रांती ही या देशाच्या स्वातंत्र्याच्या प्रा क्रांतीचं आणि परिवर्तनाचं ते प्रतीक होतं. आणि त्यातूनच पुढं या देशाला लोकशाही, लोक म्हणून धम्माच्या तत्त्वज्ञानावरच संविधान आणि संविधानातूनच लोकशाही निर्माण केली. आणि याचाच अर्थ भारताला पुन्हा बौद्ध भारत बनवण्याची प्रक्रिया म्हणून चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनची धम्मक्रांती ही भारतीय स्वातंत्र्याचं परिवर्तन होतं, स्वातंत्र्याच्या क्रांतीची ती सुरुवात होती.